आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्राची रचना कशी झाली, हत्ती व मगर पूर्वजन्मी कोण होते. श्री भागवत ग्रंथात याची कथा आहे. हे गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे जो पठण करतो या कलियुगातील सर्व पापांपासून मुक्त होतो, दोषांपासून मुक्त होतो. ज्या व्यक्तींना वाईट स्वप्ने दिसत असतील अशा व्यक्तींनी देखील या स्तोत्राचे पठण सकाळी स्नानादिकर्मे आटोपून जरूर करावे. तर ह्यामुळे सर्व संकटे दूर होतात, यश प्राप्त होते, अंती स्वर्ग प्राप्त होतो. अशा या स्तोत्राची फलश्रुती ग्रंथातच वर्णन केलेली आहे. यातील मगर व गजेंद्र हे पूर्वजन्मी कोण होते ते पाहूया. मगर हा हु हु नावाचा एक श्रेष्ठ गंधर्व होता, पण देवाच्या शापाने त्याला मगराचा जन्म प्राप्त झाला होता. तर गजेंद्र देखील द्रविड देशाचा पांड्य वंशी राजा होता. त्या जन्मात त्याचे नाव इंद्रद्युम्न होते. तो भगवंताची भक्ती करणारा होता. मलय पर्वतावर तपस्वीचा वेश धारण करून तपश्चर्या करीत होता. पूजनाच्या वेळी तो मौन व्रत धारण करून एकाग्र चित्ताने पूजन करीत असे. असेच एकदा अगस्त्य ऋषी आपल्या शिष्यमंडळींसह त्याच्याकडे आले, पण त्याने कोणतेही आदरातिथ्य केले नाही, कारण त्याचे मौन व्रत होते. पण त्यामुळे त्यास अगस्त्य ऋषींनी शाप दिला, हे राजन, तू असभ्य व जडबुद्धीचा आहे, त्यामुळे तू हत्तीच्या योनीस प्राप्त व्हावे. त्यास जरी हत्तीची योनी प्राप्त झाली तरी भगवान विष्णूंच्या भक्तीचे त्यास स्मरण होते. हाच हत्ती एकदा जंगलामध्ये फिरत असताना त्याच्यासोबत अनेक हत्ती, हत्तीनी, पिल्ले देखील होते. संपूर्ण हत्तींचा कळप एका सरोवराजवळ पोहोचला. हत्ती सरोवरात उतरला, जलप्राशन केले. सोंडेने एकमेकांवर पाणी उडवत सर्व हत्ती खेळू लागले. त्याचवेळी एका मगराने या गजेंद्राचा पाय पकडला. सर्व हत्तींनी पाहिले व ते सरोवराबाहेर निघून पळू लागले. मगर हत्तीचा पाय पाण्यात ओढू लागला. शेवटी गजेंद्राचे शरीर थकले. त्याला दुसरा कोणताच उपाय दिसत नव्हता. तेव्हा त्याला पूर्वजन्माची स्मृती जागृत झाली व पूर्वजन्मीचे स्तोत्र म्हणत भगवंताची स्तुती करू लागला. तेच हे गजेंद्र मोक्ष स्तोत्र होय.
हे स्तोत्र संस्कृतमध्ये असून त्याचा संक्षिप्त अर्थ काय आहे तो पाहूया. जगाचे एकमात्र स्वामी, ज्यांनी हे जग व्यापलेले आहे, त्या स्वयंभू भगवंतास मी शरण आलो आहे. जे सर्वांचे व स्वतःचेही मूळ आहे, ज्यांच्या लीलांचे रहस्य जाणणे अति कठीण आहे, ज्यांच्या स्वरूपाच्या दर्शनासाठी महात्मे सर्व आसक्तीचा त्याग करून वनात तपश्चर्या करतात, ज्यांना जन्म, कर्म, नाम, रूप नाही, जे मन, वाणी, चित्त यांना कळत नाही, त्या परमेश्वरास मी नमस्कार करतो. जे स्वतः नित्यमुक्त आहेत, ज्ञान स्वरूप असून दुसऱ्यांना कैवल्य मुक्ती देणारे आहेत, जे प्रकृती व पुरुषही आहेत, सर्व इंद्रिय, विषय व सत्तेच्या स्वरूपातही जे आहेत त्यांना माझा नमस्कार असो. जे सर्व प्राण्यांच्या हृदयात आपल्या अंशाने अंतरात्म्याच्या रूपामध्ये असतात, ज्यांच्या हृदयात जीवनमुक्त पुरुष असतात, सर्वांना दया दाखवणारे परिपूर्ण परब्रह्म आहेत, ते माझा उद्धार करोत. जे विश्वाचे निर्माते आहेत व विश्वस्वरूप आहेत, आपण शरणागत वत्सल आहात. हे भगवंता, हे विष्णू, मी आपणास शरण आलो आहे. अशा प्रकारे गजेंद्रने भगवंताची स्तुती केली, ज्यामुळे भगवंत स्वतः प्रकट झाले. भगवंत आपणास दर्शन देण्यासाठी व कृपा करण्यासाठी येत आहेत हे पाहून गजेंद्रने सोंडेने एक कमळ पुष्प तोडले व ते भगवंतास समर्पित केले. भगवान विष्णू गरुडावरून खाली उतरले व सुदर्शन चक्राने मगरीवर प्रहार केला, ज्यामुळे गजेंद्राचा पाय मोकळा झाला. त्याचबरोबर मगरासही दिव्य शरीर प्राप्त होऊन तो गंधर्वलोकी गेला, तर गजेंद्राचाही उद्धार करून त्यास पार्षद बनवले. ही कथा श्री भागवत ग्रंथ स्कंद 8 अध्याय 2 ते 4 पर्यंत वर्णित आहे, जी संक्षिप्तरित्या ह्या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.